नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण गणपती बाप्पासाठी प्रसादाला पानाचे मोदक करणार आहोत. विड्याचे पानाचे मोदक खूप सोपी रेसी रेसिपी आहे आणि खायला तेवढीच टेस्टी आहे. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला त्यासाठी विड्याची पानं लागणार आहेत. तर इथे मी सात ते आठ विड्याची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता आपल्याला त्याचे जे वरचे देठं आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तर मी देठं इथे काढून घेते. आता देठं काढून झाले, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या पानाचे तुकडे करून टाकायचे आहेत. आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी कात्रीने अशा प्रकारे पानं कट करून घेत आहे. तर आता सगळी पानं कट करून झाल्यावर आपल्याला ह्यामध्ये साखर घालायचं आहे आणि दूध घालायचे आहे. तर तर इथे सात ते आठ पानासाठी मी इथे तीन ते चार चमचे साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप दूध घेतलेलं आहे. तर एवढ्या पानांमध्ये आपल्याला तेरा ते चौदा मोदक आपले आरामशीर तयार होतात. तर आता हे साखर दूध घातल्यावर आपण याची छान पेस्ट करून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता आपल्याला ती थोडी शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी कढई ठेवायची आहे गॅसवर, त्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. तर इथे मी दोन चमचे साजूक तूप घालत आहे आणि ह्यामध्ये आपल्याला डेसिकेटेड कोकोनट इथे वापरायचं आहे. तर इथे अर्धा कप मी इथे खोबरं घेतलेलं आहे आणि ते आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला ते परतत बसायचं नाही आहे, त्याचा रंग बदलायचा नाही आहे, फक्त आपल्याला ते थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तर फक्त एक ते दीड मिनिटासाठी आपण ते परतून घेऊया. आणि त्यानंतर ह्यामध्ये जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे पानाची, ती पेस्ट ह्यामध्ये ॲड करायची आहे. गॅस आपला अगदी मीडियम स्लो गॅस ठेवायचा आहे. तर आता गॅस चालेल म्हणून थोडंसं आपण ह्याला मिक्स करून घेऊया. तर थोडंसं मिक्स करून घेऊया दोन मिनिटासाठी, अगदी एक मिनिटासाठी. आणि त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. तर इथे मी फक्त पाव कप मिल्क पावडर घेतलेली आहे. आता हे खोबरं, पानाचं मिश्रण आणि मिल्क पावडर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित. त्याआधी इथे मी थोडासा हिरवा रंग टाकलेला आहे, कारण की हा या पानाला एवढा जास्त रंग नसतो, त्यामुळे मी इथे वर्ण रंगाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला नसेल रंग घालायचा तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता आपण तुम्ही बघू शकता हे मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. असंच आपल्याला मिश्रण पाहिजे. सर्व रंग वगैरे टाकून झाल्यानंतर मी इथे मीडियम गॅसवर फक्त दोन मिनिटासाठी ह्याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असा सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे, बघू शकता. जर मोदकाच्या सारणामध्ये आपण मोदक टाकल्यावर तो इझी तयार होईल. अशा प्रकारे आपल्याला मिश्रण याचं तयार करून घ्यायचं आहे. तर सगळं छान घट्टसर झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. आता आपल्याला जे आपण असेच मोदक केले तरीसुद्धा चालेल, परंतु त्याच्या आतमध्ये जर थोडंसं सारण आपण भरलं तर अजूनच मो मोदक हा खूपच छान लागेल. तर इथे मी त्यासाठी थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेत, त्यामध्ये टुटी फ्रुटी टाकलेली आहे आणि थोडंसं खोबरं म्हणजे डेसिकेटेड खोबरं पण पुन्हा यामध्ये दोन ते तीन तीन चमचे टाकलेलं आहे आणि थोडीशी बडीशेप टाकलेली आहे. म्हणजे ह्याचा स्वाद, पानाचा जो स्वाद आहे तो अजूनच वाढेल.
तर इथे तुम्ही गुलकंद घातलं तरीसुद्धा छान लागतं. तर ती सारणामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही कमी जास्त करू शकता. आता साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे सगळीकडनं आणि जे आपण पानाचं मिश्रण जे केलेलं आहे सुरुवातीला ते आता या साच्यामध्ये घालायचं आहे आणि मध्ये थोडीशी जागा ठेवायची सारण भरायसाठी. तर असं मी हे मिश्रण टाकलं. आता मधोमध बरोबर सारण भरून घेते. तर अशा प्रकारे सारण भरून झाल्यावर पुन्हा खालच्या बाजूला जे पानाचं मिश्रण आहे ते भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित दाबून दाबून आपल्याला मोदक तयार करायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि जे एक्स्ट्राचं जास्तीचं जे आलेलं असतं ते काढून घ्यायचं. सगळीकडनं व्यवस्थित दाबून झालं की मग आता आपण साचा जो आहे मोदकाचा तो उघडून बघायचा आहे आणि बघू शकता मस्तपैकी आपला मोदक हा तयार झालेला आहे. वाव, रंग बघा किती सुंदर, मोदकही किती छान दिसतोय. आणि करायला तर बघितलं ना अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपले मोदक सगळे तयार होतात. किती सुंदर दिसतंय. दुसरा सुद्धा मोदक मी इथे तयार केलाय, तो सुद्धा छान व्यवस्थित अगदी निघालेला आहे. आणि अशाच प्रकारे आता आपण सगळे मोदक करून घेऊया. अगदी झटपट रेसिपी तयार होते, तेवढीच खायला टेस्टी सुद्धा लागते. तर दहा दिवस आपल्याला रोज बाप्पासाठी वेगळे वेगळे पदार्थ करायचे असतात. तर कधीतरी तुम्ही हा सुद्धा मोदकाचा पदार्थ नक्की करून बघा, खूप छान लागतो. बाप्पाला तर आवडणारच, त्याबरोबर घरातल्या सुद्धा सगळ्यांनाच हा पानाचा मोदक नक्की आवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हां.